हाय मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्वीट कॉर्नची रेसिपी. चला तर मग आपण पाहूयात. हे बघा, मी स्वीट कॉर्न सोललेले आहेत आणि ते मी प्रथमतः भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी पुन्हा थोडंसं तेल टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि तुम्हाला थोडंसं तिखट किंवा चाट मसाला टाकायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि हे अशा प्रकारे बघा, त्याच्यावरती डाग पडायला लागले, दिसले हां. तर ते भाजून घ्यायचे, आधी भाजून घ्यायचे. गॅस बारीक केलेला आहे. ते भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे मी आता. आपलं नेहमीचं गोडे तेल टाकायचं. हे बघा, हे अशा प्रकारे तेल टाकलेलं आहे मी. आवाज येते का तुम्हाला? ते कडकड वाजायला लागलेलं आहे. असं ते तेलात परतून घ्यायचं मग. तर मुलांना खूप आवडतात म्हणून त्यांच्यासाठी मी स्वीटकॉर्न बनवत आहे. तुम्हाला आवाज येतच असेल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे मी, छोटं मीठ टाकणार आहे. आणि मीठ टाकून त्यांच्या पुरतं काढून घेणार आहे आणि मग मोठ्या माणसांसाठी थोडंसं तिखट टाकणार आहे. हे बघा, हे स्वीटकॉर्नचं मीठ टाकलेलं आहे मी. आणि अशा प्रकारे ते भाजून घेतलेले आहेत आणि हे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही पण अशा प्रकारचे कणसं बाजारातून आणू शकता आणि ते सोलून मग असे स्वीटकॉर्न बनवायचे. घरी विकतचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही चांगलं असतं. त्यामुळे मी लहान मुलांसाठी नेहमी घरी आणून बनवत असते अशा प्रकारचं. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे चवीसाठी. हे बघा, लाल तिखट टाकायचं आणि ते पुन्हा हलवायचं. अशा प्रकारे ते मस्तपैकी तेलात भाजून घ्यायचं. आणि हे झालेले आहेत माझे सगळ्यात आवडते असे स्वीट कॉर्न. पावसाच्या दिवसात तुम्ही हे घरी बनवू शकता आणि खाऊसुद्धा शकता. असं चांगले परतून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे जेणेकरून मीठ लागलं पाहिजे आणि चटणीसुद्धा.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? छान वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.